नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आणखीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सगळे डान्स प्रोग्रामच बघायला मिळतील. इथून पुढचे दोन ब्लॉग पण तसेच होतील, कारण मी गेले होते चर्चमध्ये. तर माझ्या भावांच्या मुलींचं, म्हणजे माझ्या भाच्यांचं, ही समोर आहे तीच माझी भाची आहे, इकडच्या साईडची फर्स्टवालीच स्तुती. तुम्ही याच्या अगोदर ब्लॉगमध्ये बघितलीच असेल. तिचा डान्स होता, तिचा होता, आरूचा होता, समृद्धीचा होता, रोशनीचा होता. तर खूप सुंदर डान्स केला होता आणि मी एकदम मागं बसले होते, त्यामुळे मला हा शूट घेता आला नाही. तर शूटिंगवालेच होते, तर माझा भाऊच आहे शूटिंग काढणारा पण. तर मी तिथंच थांबून शूट घेत होते. तर मी आता तुम्हाला हा व्हॉइस ओव्हर देत आहे, कारण गाण्याला, आपल्या व्हिडिओला आणि गाण्याला कॉपीराईट येईल म्हणून. तर मग मी नंतरून थोड्या वेळाने जागा पण चेंज केली, बघू शकता तुम्ही थोड्या वेळाने. तर आता इथं मला शूट काय घेता आलं नाही, मग मी पुढं जाऊन बसले आणि मग एकदम प्रॉपर शूट घेतलं. आणि इतका सुंदर लहान मुलींनी, सगळ्याच मुलींनी खूप छान डान्स केला. आणि लहान मुलांचं कौतुक करायला आणि बघायला खूप खूप आवडतं मला तरी स्वतःला स्पेशली. आणि लहान मुलं निरागस असतात, किती सुंदर, जसं आपण घडवत जाऊ तसे घडत जातात. तर जसं त्यांना डान्स शिकवला तसाच त्यांनी सुंदर रीतीने हा डान्स केलेला आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये नक्कीच बघा. मी आता तुम्हाला म्युझिक टाकत आहे इथून पुढं. आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण लहान मुलांचा डान्स आहे.